पुणे इथे शिक्षण झालेल्या काही मित्रांनी आपल्या जिल्ह्यात शेतात वेगळाच प्रयोग करण्याचा निर्णय घेतला. उच्च विद्याविभूषित अशा या तीन मित्रांनी एकत्र येत अवघ्या 15 दिवसांमध्ये पॉली हाऊसची निर्मिती केली. शेतकरी आत्महत्याग्रस्त म्हणून ओळख असलेल्या यवतमाळ जिल्ह्यात वेगळ्या पद्धतीने शेती करण्याचा विचार त्यांच्या मनात आला. नेहमीच्या कपाशी पिकाला फाटा देत त्यांनी पॉली हाऊसमध्ये जरबेरा शेती फुलवली.
आपल्या भागात लेबर खूप चीप आहे, आपल्या भागात जमीन चांगली आहे, आपल्या भागातलं पाणी चांगलं आहे कम्पॅरेटिव्हली बाकी बऱ्याच भागांपेक्षा मराठवाड्याच्या. तर हे आपल्याकडे हे असलेले ॲसेट्स आहे, ते ॲसेट जर आपण पकडून ठेवून जर आपण इथे चांगलं काम मेहनतीनं आणि हायटेक जे नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याचा वापर करून जर केलं तर आपलं नक्कीच प्रोडक्शन आपल्या शेतकऱ्याचं 1 लाख पर एकरच्या वर सहज जाऊ शकतं. आणि जर असा हायटेक जर प्रोजेक्ट केला थोडे पैसे लावून, ज्यांना शक्य होईल त्यांनी, तर त्यांनी सहज ते 10 ते 12 लाख वर्षाचं इन्कम कमवू शकतात.
कोरोना काळात लॉकडाऊनमुळे सेलिब्रेशनवर बंदी होती. अशातच ही फुलं निघायला सुरुवात झाली. मात्र मागणी नसल्या कारणाने जरबेराची फुलं तोडून अक्षरशः फेकून देण्याची वेळ त्यांच्यावर आली. मात्र कोरोनाचा संसर्ग कमी होताच आता ही पुन्हा फुलं निघायला सुरुवात झाली. आता हैदराबाद, दिल्ली, यवतमाळ, नागपूर, मुंबई यांसारख्या शहरात बॉक्समध्ये पॅकिंग करून ही फुलं विक्रीसाठी पाठवली जात आहेत. उच्च विद्याविभूषित अशा या तीन मित्रांनी एकत्र येत केलेली ही फुलशेती आजूबाजूच्या अनेक शेतकऱ्यांना ऊर्जा देणारी ठरत आहे.